छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात येत असलेल्या कुरणखेड येथे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर डिझेलची वाहतूक करणाऱ्या ट्रक पलटी झाल्यामुळे भीषण अपघात घडलाय. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर कुरणखेड येथे जामनेरवरून ओडिसा येथे डिझेलची वाहतूक करत असलेल्या मुरलीधर कंपनीचा ट्रक क्रमांक जी जे बारा बी झेड पंच्याऐंशी वीस दुसऱ्या गाडीला वाचवण्याच्या नादामध्ये भीषण अपघातामध्ये हा घड अपघात घडलाय. यामध्ये ट्रक पलटी झाल्याची घटना घडली आहे. सुदैवानं अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी ट्रक चालक विशाल यादव गंभीर जखमी झाल्यामुळे त्याला वीर भागामध्ये सिंग आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या सदस्यांनी तात्काळ अकोला येथील शासकीय जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले. या अपघातातील ट्रक हा डिझेलने भरला असल्यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नसली तरी सुदैवानं मोठी हानी होण्यापासून टळली आहे. मात्र सदर अपघातामध्ये नजीकच्या गावातील लोकांनी ट्रकमध्ये असलेले डिझेल चोरी केल्याचा प्रकार चक्क बोरगाव पोलिसांसमोर घडलाय. मात्र पोलीस ट्रकमधील डिझेलची चोरी करणाऱ्यांवर कारवाई करण्याऐवजी बघ्यांची भूमिका घेत असल्याचं दिसून येत आहे. घटनेची गांभीर्यता लक्षात घेता मूर्तिजापूर येथून अग्निशमन दलाच्या पथकासह रुग्णवाहिका घटनास्थळावर दाखल करण्यात आली. तर घटनेचे वृत्त समजताच कुरणखेड येथील वीर भगतसिंग आपत्कालीन पथकाच्या सदस्यांनी धाव घेऊन आपलं कर्तव्य बजावलंय. घटनेचा पुढील तपास बोरगाव मंजू पोलीस स्टेशन अंतर्गत सुरू आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन टाले, अकोला.